राजधानी सप्लायर BULDHANA. साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. असं कसं देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. स्वाभिमानी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
साहेब, तुमच्या कर्मचाऱ्यांची पगार जी थांबली, कशामुळे थांबली, पेमेंट काय भेटलं नाही,
शासनाकडनं पैसे नाही आले बाबा आपल्याला, ऑफिसला पैसे नाही आले. माझे 3 वर्षापासून पेमेंट काढले नाही आहे.
काय कारण काय सांगता?
आधी जे करोनामध्ये जे लावलेले होते की नाही, त्याचा निधी FDRFमधून, नैसर्गिक आपत्तीमधून, आणि त्याचं ते नैसर्गिक आपत्तीचं ते काय हेडच बंद झालं. त्यामुळे ते कलेक्टर साहेब म्हणतात की आमच्याकडनं ते पेमेंट भेटत नाही. मग आम्ही आयुक्ताकडे गेलो, मुंबई आयुक्ताकडे, नंतर आपल्या आरोग्य मंत्र्याला भेटलो, त्याचे PA वगैरे जे आहेत त्या सगळ्याला भेटून आलो, त्यांना सगळ्यांना निवेदन पाठवलं, लोक आयुक्ताला पाठवलं सगळं प्रकरण, उपसंचालक अकोला यांच्याकडे सगळं पाठवलं. आता त्याच्यावर काही निर्णयच झाला नाही आहे. आणि 2 वर्षापासून याच्या आधी जे चालू होते राजधानी सप्लायर नावाची जी संस्था आहे त्याचे पेमेंट मी 2 ते 2.5 वर्षापासून खिशातून केलेले पेमेंट. त्यानंतर जे साई मल्टी सर्व्हिसेस आहेत त्याचे पेमेंट दिवाळीच्या टाईमला त्यांना दिवाळी त्याची अंधारात नाही जावं म्हणून मी माझे सोनं गहाण ठेवून त्याला 5-5 हजार रुपये दिले सगळ्यांनी. आता त्याच्यानंतर पुन्हा प्रयत्न करत आहे मी की निधी कसा येईन काय येईन. आता तो निधी आणल्यानंतर आपण याचे पेमेंट करू. असं
पेमेंट तुम्हालाच करणं आहे की या CS ऑफिसला करण्यात येईल?
नाही, पेमेंट ठेकेदाराच्या खात्यात देतात ना ते, त्याच्यानंतर मग ते याच्या खात्यामध्ये
किती किती लोकांचं पेमेंट अटकलं आणि किती आहे सध्या अमाऊंट?
अमाऊंट 6 ते 7 कोटी रुपये झालेली आहे सगळी अमाऊंट आतापर्यंत. पण आता ते जे काही एक खट्ट्याचं रक्कम येणं नाही आहे एवढी, काही टप्प्याटप्प्यानं देतील ते. आता प्रयत्न चालू आहे, आता या मार्चमध्ये किती निघते काय निघते ते पाहू. जितके पेमेंट झाले तितके लोकांचे करू आपण.
आता यांचा जो 11 महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट संपलेला आहे, त्यांचं पेमेंट पूर्णच भेटेल का मग आता?
हो. आणि तेच सांगितलं ना, पेमेंट जितकं येईल त्या हिशोबाने आपण टप्प्याटप्प्यानं त्याचे पेमेंट करू. आधी तर हेच चालू नव्हतं की बा त्याच्यावर काही निधी येते नाही येत. आता काही प्रमाणात निधी यायच्या म्हणजे असं आश्वासन दिलेलं आहे तोंडी, त्यांनी काही लेखी दिलं नाही आपल्याला. पण या मार्चमध्ये पाहू आपण काय किती निधी त्याच्यात पडते आणि मग या लोकांचे किती पेमेंट होतात, किती महिन्याचे होतात. नंतर पुढे मग ते स्टेप बाय स्टेप त्याचे पेमेंट करू आपण आता शासनाकडनं.
किती कर्मचारी आहेत?
तसे तर सगळे मोजले तर 119 कर्मचारी आहेत सर्व, वाहन चालक, ड्रायव्हर, कक्षसेवक, सुरक्षा रक्षक मिळून जे आहेत ते सगळे मिळून 119 जण आहेत पुऱ्या जिल्ह्यामध्ये.
मार्चमध्ये पैसे नाही मिळाले शासनाकडून तर मग काय?
नाही, प्रयत्न आहे, 90% चालू आहे ते. म्हणजे त्यांनी तशी हमी दिलेली आहे आपल्याला. ते आतापर्यंत हमीच घेत नव्हते कोणी, घेतली त्यांनी हमी, तर असं वाटते काही प्रमाणात त्याच्यात निधी येईल.
मी लोणार ग्रामीण रुग्णालयामध्ये 102 ड्रायव्हर आहे. आम्हाला सण सू लाल अक्षर रविवार काहीच नाही. 24 घंटे ड्युटी करावं लागते. 8 महिन्यापासून पगार नाही. आत्तापर्यंत 8 महिन्यापर्यंत 7,000 दिला आहे. गव्हर्नमेंटचा GR आहे 19,900चा, पण 7,000 दिला, ते बी 8 महिन्यापासून नाही. म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहेत. आम्ही प्रत्येक नेत्याकडे गेलो, काही भेटलं नाही. आता हे शेतकरी संघटनेचे आमच्यासोबत आले. आता ते म्हणले एप्रिलला देतो. आता काय देते ते पाहू. आता 7,000 देते तर आम्हाला तर 19,900 पाहिजे. जे आज नियम आहे 7,000 आता लोक टिकले असतात, 8 महिन्यापासून ते बी नाही. आता आमच्या उपासमारीची पाळी आलेली आहे.
मी सिक्युरिटी गार्डमध्ये ग्रामीण रुग्णालय देऊळगाव येथे गेल्या 11 महिन्यापासून कार्यरत आहे. गेल्या 11 महिन्यापासून आमच्या कुठल्याच प्रकारचे जिल्हा शल्य चिकित्सक तसेच ठेकेदारामार्फत कुठल्याच प्रकारचे वेतन आतापर्यंत अदा नाही करण्यात आले. तसेच आम्हाला दिवाळीच्या पिरियडमध्ये फक्त 5,000 रुपये त्यांनी दिले आणि आता आम्हाला 11 महिन्याची तुमची ऑर्डर संपली म्हणून आम्हाला डायरेक्ट घरी काढून देण्यात आलेलं आहे. तरी आमच्या संपूर्ण कुटुंबावर ही उपासमारीची वेळ आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये यांनी जर आमचे पगार कुठल्याच प्रकारचे अदा न केले व आम्हाला पुनर्नियुक्ती न दिली तर आम्ही आमच्या कुटुंबासह या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी देतोय.
किती महिन्यापासून तुमचे पेमेंट थकलेत, काय मागणी होती, कशा संदर्भात तुम्ही या ठिकाणी आले?
आम्ही आज रोजी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे आमचे 8 महिन्यापासून पगार ना झाल्याचे निवेदन देण्याकरिता आलेले आहे. आमची जिल्हा शल्य चिकित्सक यांना एवढीच विनंती आहे की त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला आदेश देऊन आमचे थकलेले पगार करण्यात यावे याचे आदेश द्यावे, जेणेकरून आमच्यावर जे उपासमारीची वेळ आज आलेली आहे ती टळन आणि आम्ही आमचे जे कर्तव्यावर काम करत आहे, रात्रंदिवस आम्ही रुग्णांची सेवा करीत आहे. आम्ही आमच्या पराईनं आम्ही पूर्ण प्रयत्न करतो की कोणाला रुग्णाला त्रास न झाला पाहिजे आणि शासनाकडून आम्हाला वेळेवर पेमेंट न झाल्यामुळे आम्हाला उपासमारीची वेळ आलेली आहे. आज रोजी आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक या BULDHANA यांच्याकडे निवेदन देऊन या विषयावर मागणी केली आहे.
पेमेंट नाही भेटल्यास काय करणार?
पेमेंट नाही भेटल्यास तर आम्ही उपोषण करू मग पुढचा.
नॅचरल जसं बोलतो तसं सांगायचं. आज कशासाठी इथे आले होते, काय मागणी?
आम्ही इथं जिल्हा शल्यचिकित्सक इथं आलो होतो. तिथं आमची मागणी होती बा आम्ही 11 महिन्यापासून साई मल्टी सर्व्हिसेस कंपनीमध्ये कामाला आहे. तिथून आम्हाला 11 महिने झाले, पेमेंट झाले नाही, काही नाही. आम्ही इथं जॉईन झालो तर आम्हाला पैसे घेतले होते आमचे, पण आता आमचं 50,000 ते होऊन बी समजा आमचं पेमेंट नाही झालं, काही नाही, आणि आता आम्हाला काढून दिलं.
किती पैसे घेतले?
तुमचा कॉन्ट्रॅक्ट संपला का?
हो, कॉन्ट्रॅक्ट संपला 11 महिन्याचा आणि पेमेंट पण झालेलं नाही.
11 महिन्याचा तिथं पेमेंट रोखलेलं आहे पूर्ण.
हो.